उत्तम भक्ताचं लक्षण सांगत असताना तो भक्त कशा प्रकारचा, त्याचं आचरण जगामध्ये असतं, आंतरिक लक्षण त्याचं काय आहे आणि कशा प्रकारचा तो निष्काम त्याला प्राप्त झालेला आहे. भक्तीचं हे साधन हे सगळ्या विषयात राहून सुद्धा कशा प्रकारचं निष्काम करतं, अशा प्रकारचं नाथ महाराज सांगताय. हृदय चिंतिता आत्माराम, सगळ्या विषयामध्ये असून सुद्धा त्याच्या हृदयात चिंतन कशाचं चालू आहे? आत्मारामाचं, भगवंताचं चिंतन चालू आहे, है का नाही? विषयामध्ये असून सुद्धा जर भगवंताचं चिंतन चालू आणि विषय नसताना सुद्धा जर विषयाचं चिंतन चालू असेल तर त्या भगवंताच्या चिंतनाचा लाभ मिळतो, है का नाही? चिंतने चिंतने तद्रूपता, मग ते दोन्हीकडे लावायचं. चिंतने चिंतने भगवंताच्या चिंतने चिंतने भगवंत तद्रुपता आणि विषयाच्या चिंतने चिंतने विषयाशी तद्रुपता. भगवंताशी तद्रुपता म्हणजे आनंद आणि विषयाशी तद्रुपता म्हणजे दुःख, है का नाही? अशा प्रकारचे तद्रुप झाला हृदयाचा काम. आणि मग त्या चिंतनानं काय झालं की हृदयातल्या सगळ्या इच्छा काय होऊन गेल्या, भगवत स्वरूप होऊन गेल्या, है का नाही? दुसरी इच्छाच मनात काय राहिली नाही. अशा प्रकारचं त्या महात्म्याचं जीवन झालेलं आहे. त्याशी सर्व कर्मी पुरुषोत्तम देव देवोत्तम तुष्टोनी प्रगटे. मग जे जे काही कर्म केल्या जातं त्या कर्मात त्याला भगवंत दिसतो. भगवंताचं म्हणून तो सेवक म्हणून ते कर्म करतो, आपली इच्छा म्हणून करत नाही. आणि असं ते कर्म करत असल्यामुळे देव त्याच्यावर प्रसन्न होतो आणि तुष्टोनी प्रगटे, आनंदित होऊन त्याच्या पुढे काय होतो, तो प्रगट होतो. ते ते ज्या ज्या वासना हृदयवासी त्याही पकडल्या हरिमुखाशी, पडकल्या हरिमुखाशी, येऊन वासना जडल्या हरिरूपाशी, परी आश्रव त्याशी दृढ झाला. ज्या ज्या काय मनातल्या इच्छा होत्या, हृदयामधल्या इच्छा होत्या, त्या भगवंताला चिकटून गेल्या सगळ्या. मने हरिरूपी गुंतल्या वासना उदास त्या सुना गवळियाच्या, हरिरूपी वासना गुंतल्या, अशा प्रकारचं त्यांचं जीवन झालेलं आहे. आणि म्हणून महाराज सगळ्या वासना हरीच्या रूपाशी एकरूप झाल्यामुळे त्यांचा आश्रय भगवंताशी दृढ झालेला. तो जो जो भक्ताशी कामो तो तो होय आत्मारामो, वासनेचा निज संभ्रम पुरुषोत्तम सोय होय. जो जो भक्ताशी कामो, ज्या ज्या भक्ताच्या काही इच्छा असतील त्या सगळ्या भगवत स्वरूप झालेल्या असतात, आहे का नाही? सगळ्या वासना संपून, विषयाच्या वासना संपून गेलेल्या आणि सगळ्या वासनेचा संभ्रम समुदाय कुठे गेलेला, फक्त भगवंताच्या ठिकाणी गेलेला राहतो. ग्रासोग्रासी रामस्मरण हे अन्नाची होय ब्रह्मपूर्ण, भक्त भोगे मुक्तपणे या रीती जाणवी द्या. अन्न सेवन करत असताना आता जो ग्रास खाल्ला जातो त्या त्या घासाला काय असतं त्यांचं, हे का नाही? तुकोबाराय म्हणतात कवळो कवळी नाम घ्यावे गोविंदाचे, भजन भक्ताचे तुका म्हणी. कवळो कवळी नाम घ्यावे गोविंदाचे.
राम म्हणे सुग्रासी.
तोची जेविला उपवासी, आहे का नाही? तोची जेविला उपवासी म्हणजे जेवण कसा उपवासी? मग काय कामी नाम घेऊन जेवला, जेवण पुन्हा उपाशी राहिला. उपवासी शब्दाचा अर्थ ते खाऊन सुद्धा त्या खाण्याच्या कर्माचा दोष त्याला किंवा लागलेला नाही, आहे का नाही?
राम म्हणे ग्रासो राम म्हणे करता धंदा सुख समाधी.
सुख समाधी त्या सदा, त्याला सदा सुख आणि काय आहे? समाधी, आहे का नाही? अशा प्रकारचं आहे. या रीती जाणविते हा ऐसा जो निष्काम निष्ठ तोची भागवता माझी श्रेष्ठ, त्याशीच प्रधान तो पटन जाणतो वरिष्ठ उत्तमत्वे. असा जो महात्मा आहे निष्काम आहे आणि एकनिष्ठ आहे, भगवंताच्या विषयाविषयी निष्काम आहे आणि भगवंताविषयी काय आहे अशा प्रकारचा एकनिष्ठ आहे. तो सगळ्या भक्तामध्ये काय आहे? श्रेष्ठ भक्त आहे. त्याला भगवंतानं सुद्धा प्रधानत्व दिलेलं आहे, नाही का नाही? आणि सगळ्यामध्ये वरिष्ठ श्रेष्ठ उत्तम तोच आहे. उत्तम भक्त कैशी विचारती, त्या भक्ताची विचरण स्थिती हे सांगितलेले राया तुझ प्रती यथा निगुती ते श्लोकी. आता उत्तम भक्त कशा प्रकारचे विचरण करतात या तीन श्लोकामध्ये राजा तुला सांगितलं. उत्तम भक्त कोणी लिंगेशी आवडते झाले भगवंताशी, ते लक्षण सांगावाशी अति उल्हासी हरी बोले. महाराज भक्त देवाला का आवडते झाले, श्रेष्ठ भक्त देवाला का आवडते झाले, कोणता असं त्यांचं महाराज लक्षण आहे, ते लक्षण अति उल्हासानं ते महात्मा आता सांगायला लागले. प्राकृता देहाभिमान तेने कृपा करिता भजन, पालटे अभिमानाचे चिन्ह अहम नारायण भावनायुक्त. प्राकृत सामान्य मनुष्य, सामान्य मनुष्याला सुरुवातीला देहाभिमान असतो आहे का नाही? अरे कोणीच काय या करायला की शुकाचार्यासारखा विषय जिंकून देह अभिमान सोडून जन्माला आलेला नसतो, नाही का नाही? पण मला त्या देहाचा अभिमान तो भजन करून काय करावा लागतो? गुरु कृपा करिता भजन. गुरुची कृपा संपादन करून त्यानं जर काय केलं, भजन करायला लागला तर काय होतं? पालटे अभिमानाचे चिन्ह, अभिमानाचे लक्षणं काय होऊन जातात, नाही का नाही? पण नरीशी कोणा नाही अभिमान, पाया पडे जन, पाया पडे जन हे अभिमानाचं, अभिमान पालटल्याचं लक्षण चिन्ह येते, आहे का नाही? नम्र झाला भूता देणे कोंडिले नम्रता, हे अभिमानाचं काय, अभिमान गेल्याचं काय लक्षण आहे, नाही का नाही? नाही तर माऊली ज्ञानोबा म्हणतात तो लाटणे ऐसा न लवी, त्या बेलण्यासारखा काही काही माणसं कोणापुढेही वाकत नाही. मला हे अभिमान गेल्याचं चिन्ह आहे, आहे का नाही? आणि मग हा अभिमान गेल्यावर कोणता? अहम नारायण भावनायुक्त. त्याची भावना काय होती? अहम नारायण, मी नारायण स्वरूप आहे. अहम देह समूळ मिथ्या, अहम नारायण हे सत्य तत्वता. ऐशी भावना जड भविता ते भावना तोता अभिमान विरे. मी देह आहे ही भावना खोटी आहे, मिथ्या आहे.